नमस्कार श्रोतेहो, life tips चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुधा मूर्तींचा एक सुंदर अनुभव पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर स्टोरीचं नाव आहे एका भिकाऱ्याने दिलेला धडा. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मीना माझी चांगली जवळची मैत्रीण. ती एल आय सीमध्ये मोठ्या पदावर आहे, चांगला पगार मिळवते, पण तिचं वागणं जरासं विचित्र आहे, खटकणारं आहे. ती नेहमी असमाधानी असते. मी तिला कधीही भेटले की थोड्या वेळाने मलाच उदास निराश वाटू लागतं. जणू काही तिच्या ठाई असलेलं नैराश्य औदासीन तिच्या सहवासात येणाऱ्या लोकांनाही झाकोळून टाकते. कोणत्याही विषयावर किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल तिला चांगलं बोलताच येत नाही. उदाहरणं द्यायचं झालं तर तिला जर कधी म्हटलं, मीना अगं राकेश शाळेत पहिला आला, तुला माहिती आहे का? मीनाची प्रतिक्रिया असेल, येणारच, त्याचे वडीलच त्या शाळेत शिकवतात. तिला जर कधी म्हटलं, मीना श्वेता काय सुंदर आहे नाही? मीनाचं उत्तर पुन्हा आपले नकारात्मकच. त्यात काय, तरुण वयात घोडंसुद्धा चांगले दिसतं, सगळा वयाचा प्रश्न असतो, जरा थोडे दिवस थांब, श्वेता कशी घाणेरडी दिसायला लागेल बघ. मीना काय छान हवा पडली आहे, चल फिरायला जाऊ. नको, किती गरम होते, फार चालले की मला थकायला होतं, शिवाय फिरणं तब्येतीला चांगलं असतं असे कोणी सांगितलं? काय पुरावा आहे? तर अशी मीना. ती आपल्या फ्लॅटमध्ये एकटीच राहायची, कारण तिचे आई-वडील दिल्लीला होते. ती एकुलती एक मुलगी होती. त्यामुळे या ना त्या गोष्टीबद्दल सतत कुरकुर करत राहण्याची तिला सवयच होती. स्वाभाविकच तिचा सहवास कुणाला हवा असणार? सगळे तिला टाळायचे. तिला भेटायला कधी कोणी जात नसे. अचानक एक दिवस मीनाची मुंबईला बदली झाली आणि आम्ही तिला विसरूनही गेलो. अनेक वर्षानंतर असंच एकदा मुंबईत फ्लोरा फाउंटनपाशी मी मुंबईच्या पावसात अडकले होते. मुसळधार पाऊस होता आणि माझ्याकडे छत्री नव्हती. मी अकबर अलीज डिपार्टमेंटल स्टोअरजवळ उभी होते, पाऊस थांबायची वाटच पाहत. अचानक मला मीना दिसली. माझी पहिली प्रतिक्रिया होती, आता इथून पळ काढावा. अगदी भर पावसात पावसात पण या मीनाची कुरकुर ऐकणं नको. पण माझी सुटका इतक्या सहजपणे होणार नव्हती. तिनं मला पाहिलं आणि जवळ येऊन प्रेमाने माझा हात पकडला. इतकंच नव्हे तर ती खूप आनंदात उत्साहात दिसत होती.
अगं, किती दिवसांनी भेटते आहेस. अशा जुन्या मैत्रिणी भेटल्या की किती छान वाटतं. पण तू इकडे काय करते आहेस? मी मुंबईला ऑफिसच्या कामासाठी आले होते, असं मी तिला सांगितलं. मग आज रात्री माझ्याकडेच राहा ना, ती म्हणाली. आपण गप्पा मारू. जुनी वाईन, जुनी मैत्री आणि जुन्या आठवणीचं मूल्य करता येत नाही. माझ्या कानावर विश्वास बसेना. ही खरंच मीना होती का? मी स्वतःला एक चिमटा काढला. मी स्वप्नात तर नक्कीच नव्हते. मीना इथे माझ्यासमोर खरोखरच उभी होती. माझा हात ध घट्ट धरून हसतमुखाने. आणि हो, ती खुशीत दिसत होती. बेंगलोरमधील तिच्या तीन वर्षाच्या वास्तव्यात तिला इतकं आनंदानं हसताना मी कधीच पाहिलं नव्हतं. तिच्या डोक्यात काही पांढऱ्या बटा चमकत होत्या. त्या पाहिल्या आणि मला जाणीव झाली, आपल्याला भेटून काही वर्षे लोटली आहेत. तिच्या चेहऱ्यावर थोड्या सुरकुत्या उमटल्या होत्या. पण खरं तर पूर्वीपेक्षा ती आता कितीतरी आकर्षक दिसत होती. अखेर मी तिला कसंबसं सांगितलं, मीना, मी आज रात्री तुझ्याकडे नाही राहू शकत. मला रात्रीच्या जेवणाचं बोलावणं आहे. पण मला तुझं कार्ड दे. मी न नंतर नक्की तुझ्याशी संपर्क साधीन. मीनाच्या चेहऱ्यावर क्षणभर निराशा पसरली. मग ती म्हणाली, निदान कुठेतरी बसून चहा तरी घेऊ. पण मीना, केवढा पाऊस पडतोय. पडला तर पडला. आपण आधी एक छत्री विकत घेऊ आणि मग ग्रँड हॉटेलमध्ये जाऊ. पण या पावसात टॅक्सी तरी कशी भेटणार? मी थोडे कुरकुरतच म्हणले. मग काय झालं? आपण चालत जाऊ. मी आश्चर्यानं थक्क झाले. मला माहीत असलेली मीना ती ही नव्हतीच. आज ती काय वाटेल ती तडजोड करायला तयार होती. अखेर चिंब भिजलेल्या अवस्थेत आम्ही ग्रँड हॉटेलमध्ये पोचलो. मीनासारख्या सतत नकारात्मक विचार करायचा स्वभाव असणाऱ्या व्यक्तीमध्ये हा एवढा मोठा सकारात्मक असा बदल कशामुळे घडला, हे जाणून घेण्याची माझी उत्कंठा शिगेला पोचली होती. मीना, एक सांग, तुला कुणी राजकुमार भेटला की काय? तुझ्यात हा एवढा बदल कुणी घडवून आणला? माझा प्रश्न ऐकून मीनाला आश्चर्य वाटलं. छे गं, असं कोणीही नाही आहे, ती म्हणाली. मग तुझ्या या सळसळत्या उत्साहाचं रहस्य तरी काय? मी जाहिरातीतल्या तेंडुलकरासारखं विचारलं. ती हसून म्हणाली, एका भिकाऱ्यानं माझं आयुष्य बदलून टाकलं. ते ऐकून मी हतबलच झाले. तिलाही ते जाणवलं. हो ना, भिकाऱ्यानं, ती परत जणू काही मला धीर दिल्यासारखं म्हणाली. मग तिनं स्पष्ट करून सांगितलं, तो म्हातारा होता. आपल्या पाच वर्षाच्या नातीबरोबर आमच्या घरासमोर राहायचा. मी पूर्वीपासून किती निराशावादी विचारसरणीची होते, तुला माहीतच आहे.
मी रोज घरातलं शिळं अन्न त्या भिकाऱ्याला देत असे. पण त्याच्याशी कधी एक शब्दही बोलत नसे. तोही कधी काही बोलायला यायचा नाही. असाच पावसाळ्याचा दिवस. मुसळधार पाऊस पडत होता. मी बेडरूमच्या खिडकीत उभी राहून पावसाला शिव्याशाप देत होते. खरे तर मी त्या पावसात भिजतसुद्धा नव्हते. मला इतकं चिडायचं का काय कारण होतं? त्या दिवशी मला रोजच्यासारखं त्या भिकाऱ्याला आणि त्याच्या नातीला शिळं द्यायला जमलं नाही. त्यांना त्या दिवशी नक्कीच उपवास घडला असणार. पण तरीही माझ्या खिडकीतून मला जे काही दृश्य पाहायला मिळालं त्यानं मी थक्क झाले. रस्त्यावर गर्दी नसल्यामुळे तो भिकारी रस्त्यातच आपल्या नातीशी खेळत होता. ते जोरजोरात हसत होते, टाळ्या वाजवत होते, ओरडून आनंद व्यक्त करत होते. जणू काही नंदनवनात असल्यासारखे. त्यांना भुकेची पर्वा नव्हती, पावसाची तमा नव्हती. ते दोघेही चिंब भिजले होते आणि अतिशय आनंदात होते. त्यांचा तो जगण्याचा दुर्दम्य उत्साह पाहून मला त्यांचा हेवा वाटला. ते दृश्य पाहून मी थोडं आत्मावलोकन केलं. माझ्या जीवनाविषयी शांतपणे विचार केला. मला जेवढ्या सुखसोयी, जेवढा ऐशोआराम उपलब्ध होता त्यापैकी काहीसुद्धा त्यांच्यापाशी नव्हता. पण त्यांच्यापाशी एकच अशी महत्त्वाची गोष्ट होती जी माझ्याकडे नव्हती. आयुष्य जसं काही असेल ते सुखासमाधानानं जगण्याची वृत्ती त्यांच्यापाशी होती. मला माझी स्वतःची लाज वाटली. माझ्याकडे काय काय आहे आणि काय काय नाही याची मी यादी बनवण्यास सुरुवात केली. अनेक माणसांच्या कल्पनेतही येणार नाही अशा कितीतरी गोष्टी माझ्याकडे होत्या आणि त्याबद्दल खरे म्हणजे मला कृतज्ञता वाटायला हवी होती. त्या भिकाऱ्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या दिवसापासून मी माझ्या जी जीवनाविषयक दृष्टिकोन पूर्णपणे बदलायचं ठरवलं. मीनाचं बोलणं संपल्यानंतर काही क्षण निशब्द शांततेत गेले. त्यानंतर मीच शांततेचा भंग करत विचारलं, तुला असे बदलायला किती वेळ लागला? त्यावर ती म्हणाली, ही जाणीव झाल्यानंतर आमूलाग्र बदलण्यास दोन वर्षे लागली. पण आता कशानंही फरक पडणार नाही. मी आता नेहमीच आनंदात असते. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधते. प्रत्येक परिस्थितीतून, प्रत्येक व्यक्तीच्या ठाई मला आनंद दिसतो. मग तू तुझ्या गुरुला काही गुरुदक्षिणा दिलीस की नाही? मी विचारलं. नाही. दुर्दैवाने माझ्यात हे परिवर्तन पूर्णतया घडून आलं तोपर्यंत तो वारला होता. पण त्यांच्याविषयीचा आदरभाव व्यक्त करण्यासाठी एक मार्ग म्हणून मी त्यांच्या नातीला स्वखर्चाने बोर्डिंग स्कूलमध्ये दाखल केलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.